नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आधार कार्ड नोंदणीतून सापडला पत्ता. हरवलेले मूकबधीर बालक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नातेवाईकांकडे सुपूर्द. उत्तर प्रदेशातून हरवलेला एक मूकबधीर मुलगा बाळापूर पोलिसांना सापडला. महिला व बालविकास विभागाने त्याची आधार नोंदणी करून पत्ता शोधून काढला. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या उपस्थितीत आज दिनांक 20 मे 2024 रोजी त्याला नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमाला बालकल्याण समितीचे सदस्य उपस्थित होते. साधारणतः 18 वर्षांचा मात्र मूकबधीर असल्याने संवादाची अडचण असलेला मुलगा बाळापूर पोलिसांना 2 महिन्यांपूर्वी आढळला. त्यांनी त्याला बालकल्याण समितीकडे सादर केले. समितीच्या आदेशाने त्या बालकास शासकीय बालगृह येथे दाखल करण्यात आले. मुलगा मूकबधीर असल्याने त्याचा मूळ पत्ता शोधून काढणे हे आव्हान होते. त्यासाठी मूकबधीर शाळेच्या शिक्षिकेची मदत घेण्यात आली. मात्र त्या प्रयत्नांना तितकासा उपयोग झाला नाही. शिक्षक संजय मोटे यांनी त्याला विविध रेल्वे स्थानकाची चित्रे दाखवली, तथापि तोही प्रयत्न निष्फळ ठरला. नंतर त्याला आधार कार्ड दाखवण्यात आले, तेव्हा त्याने होकारार्थी मान हलवली. त्यानंतर शोधप्रक्रियेला वेग मिळाला. आधारच्या आधारे शोध. त्यानंतर मुलाला नितेश शिरसाट यांच्या आधार कार्ड सेंटरला नेण्यात आले. त्याची आधार नोंदणीची प्रक्रिया करण्यात आली. तथापि त्या मुलाचे आधीच आधार कार्ड असल्याने नोंदणी होऊ शकत नाही व नुकतीच केलेली नोंदणी प्रक्रिया रद्द झाल्याचा संदेश श्री मोटे यांना मोबाईलवर प्राप्त झाला. त्यानुसार जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे सुनील लाडुलकर यांनी आधारच्या ग्राहक सेवा प्रतिनिधीशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. पूर्वीचे आधार कार्ड असल्याने नव्याने केलेली प्रक्रिया रद्द झाल्याचे प्रतिनिधीने सांगितले व तक्रार दाखल करून घेतली. तक्रारीचे काही दिवसांनी निराकरण होऊन पूर्वीचा नामांकन क्रमांक प्राप्त झाला. त्या क्रमांकानुसार PVC आधार कार्डची मागणी करण्यात आली. त्याच्या पावतीवर आधार क्रमांक प्राप्त झाला. आधार क्रमांक मिळताच बालकाला पुन्हा केंद्रावर नेण्यात आले. आधार क्रमांक व त्याच्या बोटांचे ठसे घेऊन पूर्वीचे आधार कार्ड डाउनलोड करण्यात आले. त्यावेळी तो उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील असल्याचे कळले. त्यावेळी तातडीने त्याच्या कुटुंबियांशी संपर्क करण्यात आला. आपला मुलगा सुखरूप असल्याचे कळताच कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. या मुलाचे भाऊजी रवींद्र पाल हे आज अकोल्यात उपस्थित झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्याला त्यांच्या सुपूर्द करण्यात आले. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुसदकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडुलकर, बालकल्याण समितीच्या अध्यक्ष अनिता गुरव, राजेश देशमुख, प्रांजली जयस्वाल, शीला तोष्णीवाल, डॉक्टर विनय दांदडे यांच्या मार्गदर्शनात ही प्रक्रिया राबविण्यात आली. अधीक्षक जयश्री हिवराडे, संजय मोटे, चाइल्ड लाईनच्या समुपदेशका.
शरयू तळेगावकर, अनिल इंगोले, प्रमोद ठाकूर, नितेश शिरसाट यांचे सहकार्य लाभले. अकोला येथील समिती व महिला बालविकास विभागाकडून आधार कार्ड प्रक्रियेची मदत घेऊन आतापर्यंत या पद्धतीने 4 बालकांचा शोध लावण्यात आला. ही बाब इतर जिल्ह्यातील प्रशासनालाही मार्गदर्शक ठरत आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.